नमस्कार, मी प्रशांत देशमुख, Swarajya Mazaमध्ये आपले स्वागत करतो. आज आपण आलो आहे कुंभेफळ या गावात. कुंभेफळ या गावात अपक्ष उमेदवार अ, मारुती मेंगाळ यांचा प्रचार दौरा सुरू आहे. पायीच दौरा त्यांचा चालू आहे, झंझावाती दौरा चालू आहे. अ, गेले चार पाच दिवस झाले प्रचार तुम्ही करताय, पायी पायी प्रचार करताय प्रत्येक गावात. अ, काय अनुभव आले तुम्हाला?
आणि खरं तर आमचा आता सहावा मुक्काम कळस खुर्दला झाला. सकाळपर्यंत अख्खं गाव काढलं आणि आता क- कुंभेफळमध्ये आमची एंट्री झाली. कुंभेफळ गावातील घर ना घर आणि शिवारातील सर्व वस्त्यांवर जाऊन आम्ही आम्ही मतदारांना भेटतोय, त्यांना विनंती करतोय की बाबा गोरगरीब समाजाचे खूप प्रश्न प्रलंबित आहे, ते आम्हाला सोडवायचे, तुमची सेवा करण्याची संधी आमदारकीच्या माध्यमातून उपलब्ध करून द्या. नऊ उमेदवार सध्या रिंगणात आहेत, तुम्हाला एक संधी निर्माण झालेली आहे की योग्य माणसाची निवड करायची. आणि म्हणून मतांच्या विभाजनामध्ये जी निवडून यायला जी मतं लागतात ती मला वाटतं ही सगळ्या मतांचा गठ्ठा आज आमच्यावर आहे आणि म्हणून फार कमी मतं आपल्याला ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये लागत आहे. खरं तर जसं जसं आपण पुढं जाऊ, वेगवेगळ्या गावांना जाऊ, तसे वेगवेगळे प्रश्न आपल्या लक्षात येत आहे. आता आपण आहे कुंभेफळ गावामध्ये. पूर्वीचं कुंभेफळ गाव, गावात सगळी लोकं राहायची, परंतु आता कालांतरानं लोकं शेतीकडे गेली, शेतामध्ये घरं करून तिथं राहायला लागली आणि म्हणून जिथं घरं बांधली लोकांनी तिथं जायला आज रस्ता नाही. ह्या भागातला शेतकरी कांदा हे मुख्य पीक पीक आहे. जोडधंदा म्हणून लोकं दुधाच्या व्यवसायाकडे वळाली. दुधाचा गोठा, कांदा चाळ असे अनेक प्रश्न लोकांना भेडसावत आहेत. आज कांदा चाळ बांधा जर गेली तर लाखो रुपये लागतात, गायचा गोठा बांधायला गेले तर लाखो रुपये लागतात. म्हणून आमचं मानस आहे की उद्या आपण आमदार झाल्यानंतर शेतकऱ्यांना किमान याला मदत करून शंभर टक्के अनुदानावर त्याला कांदा चाळ, गाईचा गोठा कसा बांधून देतील ते प्रयत्न करू. प्रत्येक वस्तीवर आता ह्या सगळ्या शिवारांमध्ये हा सगळा बागायती पट्टा आहे आणि म्हणून शेतांमध्ये जे रस्ते आहेत, आज शेतीमाल काढ जसे मुख्य रस्ते जितक्या महत्त्वाचे आपल्या दृष्टीनं, तसे शेतामधले जे काही रस्ते आज मग समजा ट्रॅक्टर घेऊन जायचं आहे, काही अवजारे घेऊन जायचं आहे, शेतीमाल काढायचा आहे, ग श शिवारातली जी काही रस्ते आज ती चांगले नाही. आणि म्हणून आमचा मानसिक उद्या आमदार जर झालो तर प्रत्येक शेतामध्ये कॉन्क्रिटीकरण रस्ता करू, घरापर्यंत रस्ता घेऊन जाऊ किंवा शेतकऱ्यांना एक चांगले दिवस या निमित्ताने येतील असे आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे, मानस आहे. आणि म्हणून या सगळ्या प्रवारा पट्ट्यामध्ये शिवार रस्त्यांचं जाळं निर्माण करून प्रत्येक घरापर्यंत एक कॉन्क्रिटी अशा प्रकारचा रस्ता ह्या निमित्तानं आपण तयार करू. शेतकऱ्यांना कसे चांगले दिवस येतील ह्या निमित्तानं आपल्याला प्रयत्न करायचा आहे. प्रत्येक वाडीत रस्ता, लाईट, पाणी, आरोग्य, शिक्षण या सगळ्या गोष्टींचा अभाव आपल्याला दिसतो. गावात विकास झाला आहे, गावात प्रश्न सुटलेत, परंतु शेती शिवारामध्ये जी लोकं विखुरली गेलीत त्यांचे खूप प्र खूप प्रश्न म्हणजे त्या लोकांचे आजही मूलभूत प्रश्न सुटलेले नाही. आणि म्हणून आम्ही तीच विनंती करतो की बाबा आम्हाला हे सगळं करायचं आहे, ही सगळी चित्र आपल्याला बदलायचं, म्हणून तुम्ही सगळेजण सोबत राहा. अत्यंत एक चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळतोय. कालपर्यंत आम्ही वर आदिवासी दुर्गम भागामध्ये होतो, रात्री आमचा मुक्काम कळस खुर्दला झाला आणि आता ही सगळी गावं घेत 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 हा सगळा प्रवारा पट्ट्याचा खोरा आम्ही आज फिरतोय. आमचा संध्याकाळी मुक्काम धामणगाव आवारीत आहे आणि उद्या आमची एंट्री मुळापट्ट्यामध्ये होणार आहे. तीन दिवस मी मुळापट्ट्यामध्ये त्या ठिकाणी राहणार आहे. एकदम चांगले लोक प्रतिसाद प्रतिसाद देत आहे. ग्रामपंचायतच्या निवडणुकीसारखं आम्ही डायरेक्ट घरांमध्ये जातोय. आम्ही ना सभा ना मेळावे ना देखावा ना काय न करता एक साध्या पद्धतीने आम्ही लोकांमध्ये जातोय. घरामध्ये गेल्यानंतर त्या मतदाराचा नागरिकाचे प्रश्न कळतात. चौकात येऊन सगळीच लोक नाही बोलत का माझी काय अडचण आहे, आणि म्हणून घरांमध्ये गेल्यानंतर लोकांचे वेगवेगळे प्रश्न निरसन देत आहे. आणि म्हणून जी जी लोकं आम्हाला भेटली किंवा आम्ही लोकांपर्यंत गेलो, आम्हाला विश्वास आहे शेवटी आमदारकीला उभा असलेला उमेदवार जेव्हा घरी जातो एखाद्याच्या तेव्हा त्याला एक समाधान वाटतं. आणि पंधरा वीस वर्षे मी सुद्धा या तालुक्यातल्या जनतेच्या सुखदुःखामध्ये, या तालुक्यातल्या जनतेच्या प्रश्नांबरोबर, या तालुक्यातल्या जडणघडणीबरोबर मी कायम राहत आलेलो. त्याच्यामुळे माझे संबंध खूप ह्या परिसरामध्ये निर्माण झालेले आहे. आणि म्हणून जेव्हा आम्ही घरी जातो तेव्हा लोक प्रेमानं जवळ येतात, औक्षण करतायत, जीव लावतायत, आम्हाला मार्गदर्शन करताय आणि सांगतायत तुम्ही काळजी करू नका, आम्ही तुमच्यावर दिसणार नाही, परंतु शंभर टक्के आम्ही तुम्हाला मतांमध्ये आम्ही तुमच्यावर राहू. आज आमच्यावर पुढारी नाही, तुम्ही बघा हे सगळे कार्यकर्ते काही गावात गेलेत पत्रकं वाटायला, राजकीय पक्षाचा नेता आमच्याबरोबर नाही, गावातला एखादा मो-, मोठा पुढारी आमच्याबरोबर नाही, परंतु सर्वसामान्य लोक ही आमच्याबरोबर आहे. आणि म्हणून जेव्हा सर्वसामान्य लोक एखादी निवडणूक हातात घेतात तेव्हा ती निवडणूक मला वाटतं सोपी असते. आणि म्हणून ही सगळी निवडणूक आता सर्वसामान्य लोकांनी हातात घेतलेली आहे. आता श्रीमंत घराण्यातला नाही तर आता गरीब घराण्यातला आमदार करून आपले प्रश्न सोडू अशा प्रकारची भावना आम्हाला सगळीकडे बघायला मिळते.
अ, आपल्यासमोर अ, काही ज्येष्ठ नागरिक देखील आहे. काका, अ, कुठले तुम्ही?
कुंभेफळ.
कुंभेफळचे.
हां
मारुती मेंगाळ पायी दौरा करतायत, घर टू घर फिरतायत.
हां,
अ, काय वाटतंय त्यांच्याविषयी तुम्हाला?
समाधान वाटते, चांगलं वाटतं.
समाधान वाटत?
हा
अ, मतात परिवर्तन होणार या समाधानाचं?
हो, होणार होणार होणार, कुंभेफळमध्ये होणार.
कुंभेफळमध्ये परिवर्तन.
हां.
अहो, तुमच्या आधी तोच प्रश्न चालला होता, तुमचा चालला होता हे यांचा.
काय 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 त्यांचाच विषय चालला होता ते येण्याआधी तुमचा.
हा, नाही, यांचाच चालला होता. आम्ही बसलो होतो नाही होती, यांचं चाललं होतं.
हा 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 बर बर बर. अ, काय नाव तुमचं?
बाळासाहेब पोकळे.
काय सांगाल?
खरं तर मेंगाळ साहेब हे अत्यंत गरीब परिस्थितीतून समाजासाठी धडपडत राहिले. प्रत्येक सुखदुःखात ते सहभागी होतात. मग अशा स्थितीत जर त्यांना पाठिंबा आपण दिला तर खरं खरंच ते आपल्या विकास घडवून आणतील आणि या तालुक्याला नवीन विकासाच्या दृष्टीने एक चांगलं दिवस देतील अशा पद्धतीने. आणि खरं तर त्यांच्या मागं एवढा त्यांचा समाज आहे आणि ते त्यांना साथ देणारा जो मराठी समाज आहे त्याच्यामुळे त्यांनी माघार घेतली नाही. आणि मग त्या उमेदीने आम्हीही पण आज काम सोडून, खरं तर मी स्वतः शेती करतो तरी मी काम सोडून त्यांच्या पाठीमागं <clears throat> प्रचाराला आज आलो. म्हणून अशा पद्धतीने आम्ही गोरगरीब आणि आपल्या सर्वांना विकास घडावा म्हणून मेंगाळ साहेब हा एक पर्याय आहे आम्हाला, दुसरा कोणता पर्याय दिसत नाही. कारण इथून पुढं आम्ही भरपूर म्हणतील त्या आमदारा करून दिले, पण जे आमचे जे प्रश्न राहिले ते तसेच पाठीमागं राहिले. पण आता जे आमचे <clears throat> अडचणीचे काही प्रश्न आहे ते सोडवण्यासाठी आम्ही मेंगाळ साहेबांना पुढं घेणार. सर्व समाज एकजूट राहून एक मताने विजय करा. मेंगाळ साहेब तुम्ही आगे बढो.
अतिशय अ, उत्साह या कार्यकर्त्यांमध्ये दिसून येतो. अ, काय तुमचं नाव काय?
तुकाराम मेंगाळ.
अ, तुम्ही सुद्धा मेंगाळ साहेबांसमोर फिरतायत. एक चार चार पाच दिवस झाले तुम्ही पायी दौरे काढलेले आहेत. मग तुमचे जेवणाचे असतील, अ, जेवणसुद्धा बाहेरच करतायत आणि सगळं म्हणजे अ, तुम्ही अ, प्रचंड मेहनत घेतायत, त्याविषयी काय सांगाल?
आम्ही गेल्या पाच सहा दिवसापासून प्रत्येक अ, विभाग फिरतोय. आम्हाला वर आढळा पट्ट्यामध्ये अ, भरपूर प्रतिसाद भेटला आणि तिथले आमचे कार्यकर्ते म्हणले की आम्ही तुमच्याकडे, मालकांना म्हणाले की आम्ही तुमच्याकडे वाट्यानं करतो, आमचा गरिबाचा आमदार उभा आहे, आज तुम्ही त्यांना साथ दिली नाही तर तुमचं आम्ही वाट्याचं करायचं सोडून देऊ, तुम्ही पण आमचं एकदा ऐका, आम्ही तुमचं ऐकत आलोय आजपर्यंत, तर तुम्ही आज आमचं ऐकलं नाही तर तुमच्या वाट्याचं सोडून देऊन आमच्या बाया माणसंसुद्धा खुरपायला येऊन देणार नाही.
म्हणजे अशा हक्काने हक्काने विनंती करता.
इथपर्यंत उत्साह वाढला, हक्काने विनंती करू राहिलेत आणि मेंगाळ साहेब विजय होतील अशी खात्री आम्हाला झालेली आहे पुरी. आणि पूर्ण समाजानं म्हणजे कोणत्याही जाती धर्माचे असो सर्वांनी एक मोठ बांधायचा विचार केला, हे आम्हाला या प्रचारातून दिसतंय.
काय सांगाल इतर उमेदवारांच्या तुलनेत अ, प्रचार अ, इतर उमेदवारांच्या तुलनेत जशा मोठमोठ्या अ, काहींना मोठमोठ्या गाड्यांच्या सुविधा असतात, चार चाकीमध्ये बाकीचे कार्यकर्ते फिरतात, तुम्ही अ, त्यांच्याबरोबर पायी पायी फिरताय, अ, काही तुम्हाला अ, काय वाटतं त्याविषयी?
आमचा स- साहेबांचा साध्या पद्धतीने प्रचार चालू आहे. कोणत्याही प्रकारचा दिखावा नाही, चारचाकी गाडी नाही. त्यामुळे लोकांमध्ये चांगलं वातावरण पसरलेलं आहे. लोकांमध्ये अतिशय उत्साहाने साथ दे साथ देतात. पायी प्रचार चालू आहे.
चार अशा पद्धतीने अपक्ष उमेदवार मारुती मेंगाळ यांचा प्रचार दौरा झंझावती म्हणूया. कुठलाही दिखावा न करता चारचाक्या गाड्या नाहीत, काही नाही, पायी पायी घर टू घर जशी ग्रामपंचायतची निवडणूक कार्यकर्ते लढवतात त्या पद्धतीने आमदारकीची निवडणूक अ, त्यांनी हातात घेतलेली आहे. त्यांचे कार्यकर्ते अ, सर्वसामान्य नागरिकांना भेटतायत, त्यांच्या समस्या समजून घेत आहेत आणि असं करता करता त्यांना गावाच्या किंवा लोकांच्या काय समस्या याची सुद्धा जाणीव झालेली आहे. येणारा काळ आपल्याला ठरवेल. येणाऱ्या काळात आपल्याला दिसून येणार आहे की आमदारकीची लढाई आता विधानसभेची निवडणूक आता जवळपास तिसऱ्या टप्प्यात आलेली आहे आणि प्रचार मोठ्या प्रमाणावर रंगू लागलेला आहे. अकोल्याची जनता आता ठरवणार आहे की उद्याचा आमदार कोण होणार. Swarajya Mazaसाठी आबासाहेब मंडलिकसह मी प्रशांत देशमुख, न्यूज ब्युरो, अकोले.